प्रश्न हाच येतो आज, मुंबई कोणाची? ऐकू नाही आलं, मुंबई कोणाची? ऐकू नाही आलं, मुंबई कोणाची? मुंबई कोणाची? जे भाजपवाले मुंबईला लुटू पाहतायत, मुंबई त्यांची की मुंबई आपली? जे मिंदे तिजोरीवर डोळा ठेवून आहेत, मुंबई त्यांची की मुंबई मुंबईकरांची? जे अदानी समूहातले लोक धारावी खातायत, मुलुंड, विक्रोळी, कुर्ला सगळं खायला पाहतायत, मुंबईला अदानिस्तान करायचं की मुंबई आपली? मुंबई कोणाची? कारण मुंबई हा लढा आपल्याला फार महत्वाचा आहे. मुंबई आपल्याला मिळाली नव्हती, मिळ आपल्याला लढवून घ्यायला लागली होती. आज योगायोग पहा, ज्या मुंबईसाठी आपण लढत आहोत, ज्या मुंबईसाठी आपण झगडत आहोत, ज्या मुंबईसाठी आपण जीवही द्यायला तयार आहोत, त्या संयुक्त महाराष्ट्रात हे जे दिसते ते काय आहे? कदाचित यांची सर्वांची इच्छा असेल, कदाचित या सर्व महापुरुषांची इच्छा असेल, या दैवतांची इच्छा असेल की हीच मशाल शिवसैनिकाच्या हातात येऊन मुंबई वाचवण्याची ही वेळ आलेली आहे. तयार आहात मुंबई वाचवायला? लढायला तयार आहात? जिंकायला तयार आहात? हातात मशाल घेऊन महानगरपालिकेवर भगवा फडकवायला तयार आहात का? हे उत्तर आपल्याला दिल्लीला द्यायचंय. मुंबई कोणाची? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय मुंबई.